सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने काँग्रेसच्या वाटेवर असल्याचं कळतंय. सोलापुरातली एक महत्त्वाची अपडेट आहे, सोलापूरच्या राजकारणामधली महत्त्वाची अपडेट मानली जाईल. उद्या नाना पटोले, सुशील कुमार शिंदेंच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश देखील पार पडणार आहे. सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने काँग्रेसच्या वाटेवर असल्याचं कळतंय. उद्या नाना पटोले त्याचबरोबर सुशील कुमार शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश त्यांचा पार पडू शकतो. याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी अजय यांच्याकडून. अजय, सोलापूरच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात उलथापालथी होताना दिसत आहेत. माजी आमदार दिलीप माने हे काँग्रेसच्या वाटेवर जाणार असल्याची चर्चा आहे, काय तथ्य आहे?
सोलापूरचे आमदार दिलीप माने, माजी आमदार दिलीप माने हे उद्या काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश करतील.
जी
या पक्षप्रवेशाच्या वेळेस काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री सुशील कुमार शिंदे तसेच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत हा जाहीर पक्षप्रवेश होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दिलीप माने हे आधी काँग्रेसमध्येच होते. त्यांनी काँग्रेसमधून आमदारकी ची निवडणूक लढवली होती, जिंकली होती. त्यानंतर ते शिवसेनेत गेले, शिवसेनेतून त्यांना तिकीट दिलं, पण त्यांना तिथे हार पत्करावी लागली होती आणि त्यानंतर ते राजकारणात जे ते जास्त प्रमाणात सक्रिय नव्हते, पण ते शिवसेनेतून बाहेर पडले नव्हते आणि उद्या पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये त्यांची घरवापसी जी ती होणार आहे. एकीकडे सोलापूरमध्ये त्यांचा मोठ्या प्रमाणात कॅडर जो आहे तो दिलीप माने सोबत आहे आणि याचा फायदा काँग्रेसला सोलापूरमध्ये किंवा मग लोकसभेच्या निवडणुकीत सोलापूर या मतदारसंघात होऊ शकतो.
जी
त्यामुळे उद्या दिलीप माने यांच्यासोबत आणखी किती नेते किंवा मग पदाधिकारी कार्यकर्ते येतील याच्याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
जी, याकडे लक्ष असेल. धन्यवाद अजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.